भाग्यश्री योगेश धामणे इयत्ता तिसरी. आज भाग्यश्रीच्या वाढदिवसानिमित्त लखमापूर जिल्हा परिषद शाळेला प्रत्येकी 12 वर्गांना घड्याळ भेट दिली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री पगार सर, श्री मेधने सर यांनी सूत्रसंचालन केले. ठाकरे सर यांनी आभार मानले. श्री बाळा धामणे यांनी मनोगत व्यक्त केले.
बर्थडे म्हणूनच नाही, तर ते अशी वारंवार मदत करत असतात बापू. हो, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तो पैसा इकडे कन्वर्ट करतात ते आणि तो निधी बर्थडेमध्ये वाया, म्हणजे आता तो वाया नाही जात, पण मात्र ते काही हौस मौस असते आणि त्या पद्धतीने त्यांचं म्हणणं तसं जाण्यापेक्षा कुठेतरी एक दान धर्म शाळेला द्यावा, शाळेची मदत व्हावी अशी त्यांची उदात्त अशी भावना असते. आणि खरोखर बाळाभाऊ, आम्ही तुमचे आभारी आहोत. दरवर्षी त्यांना आपल्या शाळेची आठवण आवर्जून येत असते आणि काय घ्यायचं ते सुद्धा आपल्यावरच ते सोडतात. त्यांनी 4-5 दिवसापूर्वी माझी भेट घेतली, काय पाहिजे काय पाहिजे, मग ते आम्ही ठरवून त्या पद्धतीने घड्याळ सांगितले. प्रत्येक वर्गात ठाकरे सरांचं सुद्धा मत होतं, हे एक शैक्षणिक साहित्य सुद्धा असणार आहे, तुम्हाला सुद्धा घड्याळ वाचन किंवा वेळ तुम्हाला ओळखता आली पाहिजे, बरोबर आहे की नाही? What time is it now, it is a 8 o'clock, काय असेल ते, हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे, त्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा त्यांचे मी धन्यवाद शाळेच्या वतीने मानतो. पण तत्पूर्वी आपण आता भाग्यश्रीचा वाढदिवस इथे मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे. मी सर्व शिक्षकांना विनंती करतो, त्यांनी पुढे यायचं आहे. उभी राहा भाग्यश्री. पहिल्यांदा आपण नेहमी आपण जे ज्या पद्धतीने विश करतो बर्थडे, तसा विश करायचा आहे.